नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नाशिक रोडच्या गोरेवाडी भागामध्ये गुरुवारी रात्री 11:30 ते 11:45च्या सुमारास एका युवकाचा धारदार शस्त्राने भोसकून खून केल्याने नाशिक शहरात खळबळ उडाली आहे. काही दिवसांपूर्वीच नाशिक शहरातील सातपूर भागात तसेच इंदिरानगर परिसरात दोन युवकांचा खून झाला होता. त्यानंतर एक 4-5 दिवसांपूर्वीच मुंबई नाका परिसरामध्ये दोन भिकाऱ्यांमध्ये वाद होऊन एका भिकाऱ्याचा या घटनेत खून झाला. या तिन्ही घटनांची बातमी ताजी असतानाच पुन्हा एकदा खुनाच्या घटनेने नाशिक शहर हादरले आहे. नाशिकच्या गोरेवाडी भागातील एका युवकाचा मागील भांडणाची कुरापत काढून खून झाल्याची घटना घडल्याने परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. या संदर्भातील प्राथमिक माहितीनुसार नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गोरेवाडी भागामध्ये गुरुवारी रात्री 11:45च्या सुमारास एका युवकाची हत्या झाली. ज्या युवकाची हत्या झाली त्याचे नाव कृष्णा दीपक ठाकरे असे असून या घटनेने परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. कृष्णा याच्यावर तीन हल्लेखोरांनी मागील भांडणाची कुरापत काढली आणि धारदार शस्त्राने कृष्णावर सपासप वार केले. अचानक झालेल्या या हल्ल्यामुळे कृष्णा गंभीर जखमी झाला आणि रक्ताच्या थारोळ्यामध्ये कोसळला. हल्ल्यानंतर गोरेवाडी परिसरातील ग्रामस्थांनी तातडीने कृष्णा याला जवळच असलेल्या बिटको हॉस्पिटलमध्ये दाखल केले. मात्र प्रकृती गंभीर असल्याने त्याला जिल्हा शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र वैद्यकीय उपचार करण्यापूर्वीच त्याला अधिकाऱ्यांनी घोषित केले, मृत घोषित केले. घटनेनंतर नाशिक रोड पोलीस ठाण्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्याचे काम मध्यरात्री उशिरा सुरू होते. हल्लेखोर घटनेनंतर फरार झाले असून त्यांच्या शोधासाठी पोलिसांची पथके वेगवेगळ्या ठिकाणी रवाना झाली. परिसरातील CCTV footage तपासण्याचे काम उशिरापर्यंत चालू होते. दरम्यान दसऱ्याच्या दिवशीच पहाटे नाशिक रोड परिसरामध्ये मोटरसायकलवरून आलेल्या तिघा टवाळखोरांनी कोयत्याच्या जोरावर चारचाकी गाड्यांच्या काचा फोडून परिसरामध्ये दहशत माजवण्याचा प्रयत्न केला होता. ही घटना ताजी असतानाच कृष्णा ठाकरेचा झालेला खून यामुळे या परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. SN न्यूजसाठी प्रतिनिधी, नाशिक रोड. धन्यवाद.